मंडळी, हा जो तुम्ही पाहत आहे तो बलुचिस्तान प्रांताचा नकाशा आहे. बलुचिस्तान या स्वतंत्र प्रांताची स्थापना सन एकोणीसशे सत्तर साली झाली. या प्रांतामध्ये प्रामुख्याने दोन वांशिक इतर सुद्धा गट आहेत. बलुचिस्तानमध्ये ब्राह्मोली, सिंधी आणि पश्तो या प्रमुख भाषा आहेत. हा स्वतंत्र प्रांत पाकिस्तानने दडपशाहीने काबीज केला. या प्रांतामध्ये लोकसंख्या ही विरळ स्वरूपात आहे. क्वेटा शहर या ठिकाणी एकोणीसशे सत्तर साली बलुचिस्तान या विद्यापीठाची स्थापना करण्यात आली. या प्रांतात गहू, ज्वारी आणि तांदूळ अशी प्रामुख्याने पिके निघत असतात. येथे मोठ्या प्रमाणात मेंढपाळाचा व्यवसाय चालत असतो. त्यामुळे येथे उच्च दर्जाची लोकर मिळत असते. त्यामुळे येथील लोकांना चांगला रोजगार मिळतो. बलुचिस्तानमध्ये नैसर्गिक साधन सामुग्रीचा विचार करता जगामध्ये सर्वात जास्त तांबे आणि सोन्याच्या खाणी या ठिकाणी आहेत. त्याचप्रमाणे कोळसा, सल्फर, क्रोमाइट, लोह खनिज, बॅराइट, चुनखडी, संगमरवरी इत्यादींचे मुबलक साठे आहेत. पंजाब, सिंध, इराण आणि अफगाणिस्तान या देशाच्या सीमा आहेत. या प्रांतात खोल समुद्री बंदर सुद्धा आहे. या प्रांतात सिंधू नदी वाहत येऊन अरबी समुद्राला मिळते. पाकिस्तानच्या एकूण क्षेत्रफळापैकी चव्वेचाळीस टक्के क्षेत्रफळ एकट्या बलुचिस्तान या प्रांताचे आहे. असा हा असलेला प्रांत पाकिस्तान सहजासहजी सोडत नाही. परंतु भारत आणि पाकिस्तान या देशात तणावपूर्ण परिस्थिती असून भारताने युद्धामध्ये पाकिस्तानची पूर्णपणे कोंडी केलेली आहे. पाकिस्तान हा लबाड देश असून त्याच्याकडे कोणताही खरेपणा नाही हे सर्व जगाला माहीत आहे. भारताने operation sindoor हे चालवले असून पाकिस्तानातील सर्व महत्त्वाचे शहरे मिसाईल आणि ड्रोनद्वारे नेस्तनाबूत केलेले आहेत. भारताची ही कारवाई जोपर्यंत अतिरेकी खत्म केले जात नाहीत तोपर्यंत चालूच राहणार आहे. नेमका याच परिस्थितीचा फायदा बलुचिस्तान प्रांत हा घेत असून तो जवळजवळ स्वतंत्र देश म्हणून अस्तित्वात आल्यासारखा आहे. भारताने सर्व जगाला दाखवून दिले आहे की संरक्षणाच्या दृष्टीने आम्ही परिपूर्ण आहोत. भारत मातेच्या वीर जवानांना आमचा मानाचा मुजरा. जय हिंद. भारत माता की जय. भारत माता की जय.